अकोले तालुक्यात गणेश उत्सव दरम्यान बार व इतर अवैध धंदे जोरात सुरू, मात्र डीजेवरच का बंदी? गणरायाचे आगमन ज्या धूमधडाक्यात झाले त्याच धूमधडाक्यात विसर्जन होईल. गणपती उत्सवामध्ये डीजेच्या आवाजावर मर्यादा असावी, मात्र पूर्णपणे डीजे बंदी घालू देणार नाही. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने गणपती उत्सव साजरा होतोय त्याच पद्धतीने अकोले तालुक्यात हा उत्सव साजरा होईल, असा इशारा यावेळी उपसभापती मारुती मेंगाळ साहेब यांनी दिला. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
निर्बंध म्हणजे डीजेंचा जास्त आवाज नको म्हणून आवाजाची आम्ही मर्यादा पाळू, परंतु डीजेंवर बंदी आणि बाकीच्या गोष्टी सुरू हे आम्हाला मान्य नाही. गणरायाचं आगमन ज्या धुमधडाक्यात झालं त्याच धुमधडाक्यामध्ये त्याचं विसर्जन सुद्धा आम्ही करू. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही ह्या उत्सवाला कोणी आडवं येईल, बाकीच्या गोष्टी बंद करतील हे आम्ही होऊ देणार नाही. जर आमचा डीजे जर गणपती उत्सवामध्ये जर प्रशासनाने जर बंद जर केला तर एक डीजे बंद झाला तर एक दारूचं दुकान ह्या तालुक्यातले नागरिक बंद करतील. प्रशासनाने या गोष्टीची खबरदारी घ्यावी.